पण दुसऱ्या बाजूने काही लोक जात पात धर्म भाषा याच्यातून माणसा माणसामध्ये एक प्रकारचा अंतर राहते आणि हे मोठं संकल्प समजले होते या परिषदेचं वैशिष्ट्य हे की समतेचा विचार करण्याची परिषद ऐक्याचा विचार करण्याची परिषद महाराष्ट्र एका दृष्टीनं भाग्यवान राज्य आहे तुम्ही आम्ही भाग्यवनात त्यांची नावं या ठिकाणी घेतली फुली असतील साईसिंग असतील शाहू महाराज असतील असतील अनेक असे निवृत्ती या ठिकाणी होऊन गेले की त्यांनी एक असा नवीन द्रष्टा जनतेला दाखवले आणि हा दाखवत असताना त्याच्यामध्ये कोणत्या जातीचा कोणत्या धर्माचा कोणता वास हा विचार कधी केला नाही स्त्री होण सुद्धा कधी के विचार केला पण कर्तृत्व हा मकता फक्त होता नाही कर्तृत्वाचा मतदा या देशामध्ये जगामध्ये स्त्रियांनी सुद्धा सिद्ध केलेला आहे या देशामध्ये हो दे, अनेक स्त्रिया या सगळ्या घेतात आणून ज्या वेळेला समजेचा विचार मांडायचा एकतेचा विचार मांडायचा त्या एकतेच्या समृद्धेच्या विचारामध्ये